नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेची मुदत आता सप्टेंबरपर्यंत वाढली, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या लाडकी बहीण योजनेची मुदत आता सप्टेंबरपर्यंत कशा पद्धतीने वाढलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेची मुदत आता सप्टेंबरपर्यंत वाढली. बघा, लाडकी बहीणच्या अर्जांना सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ, विरोध करणाऱ्यांना जोडे दाखवा मुख्यमंत्री. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी आता सप्टेंबर महिन्यांपर्यंत अर्ज करता येणार आहेत. ज्या महिलांचे या योजनेसाठी अर्ज भरायचे राहिले आहेत किंवा ज्यांच्या अर्जात काही त्रुटी राहिल्या असतील त्यांच्यासाठी ही मुदत वाढवण्यात आल्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली. लाडकी बहीण योजना लागू केल्यानंतर तुमच्या सावत्र भावांनी या योजनांवर टीका केली. या योजना पूर्ण होणार नाहीत अशा नकारात्मक गोष्टी पसरवल्या. मात्र आता या योजनेचा लाभ मिळाल्यानंतर विरोधकांना चांगलाच घाम फुटला आहे. त्यामुळे हे विरोध करणारे तुमच्या समोर आले तर त्यांना जोडे दाखवा असे म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी विरोधकांना चांगलेच खडसावले. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीचे त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते की लाडकी बहीण योजनेची मुदत आम्ही सप्टेंबरपर्यंत वाढवली असून या ठिकाणी येत्या 17 तारखेपर्यंत योजनेचे 2 महिन्याचे एकत्रित हप्ते असे एकूण 3000 रुपये या महिलांच्या खात्यात जमा होतील असे जाहीर करण्यात आले होते. मात्र त्याआधीच जवळपास 33 लाख महिलांच्या खात्यावरती ही रक्कम जमा झालेली आहे. त्यामुळे 17 तारखेपर्यंत उर्वरित लाभार्थी महिलांच्या खात्यात देखील रक्कम जमा होणार आहे. हे सरकार जे बोलते ते करते. कोट्यावधीमध्ये लोडणाऱ्यांना 1500 रुपयाची किंमत नाही, मात्र आमचे कुटुंब चालवताना माझ्या आईला जे कष्ट करावे लागले ते कष्ट मी पाहिले आहेत, त्यामुळे या 1500ची किंमत मी जाणतो असा टोला मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना लगावला. या प्रसंगी पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड, खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, आमदार किसन कथोरे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, ज्ञानेश्वर म्हात्रे, शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे तसेच बदलापूर व अंबरनाथ शहरातील माजी लोकप्रतिनिधी व शिवसेनेचे तमाम महिला पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
बघा, त्यांची लेना बँक आमची देना बँक. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब म्हणाले, आधीच्या सरकारने जे प्रकल्प बंद केले ते 2 वर्षाच्या आमच्या कारकिर्दीत आम्ही पुन्हा सुरू केले. मागील सरकार हे हप्ते घेणारे, म्हणजे मागील जे सरकार होते हे हप्ते घेणारे सरकार होते आणि आमचे सरकार हे योजना राबवून लाभार्थ्यांना या योजनेचे हप्ते देणारे सरकार आहे. त्याची लेना बँक होती, मात्र आमची देना बँक आहे. 2 वर्षात महायुती सरकारने महिलांसाठी 107 योजना राबवल्या आहेत. लाडकी बहीण योजना आल्यानंतर विरोधकांनी लाडका भाऊ योजना येणार का अशी उपहासात्मक विचारणा केली. मात्र मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आम्ही राबवली आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण, मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना, शेतकरी कृषी पंप योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी वयोश्री योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अशा अनेक योजना महायुती सरकारने राबवल्या. वैयक्तिक आयुष्यात माझी एक सख्खी बहीण आहे, मात्र लाडकी बहीण योजनेनंतर राज्यातील तमाम महिला या माझ्या सख्ख्या बहिणीप्रमाणेच आहेत. हे तुमचे लाडके सरकार आहे हे लक्षात ठेवा. बघा, बदलापूरसाठी काय, बदलापूर शहरात पूर येणार नाही अशी व्यवस्था राज्य शासनाच्या माध्यमातून आपण करू असे सांगत नगरोत्थान माध्यमातून मलनिसारण व पाणी पुरवठा योजना राबवण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी सकारात्मकता दर्शवली. सॅटिसचा प्रकल्प मार्गी लावण्याचे आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. यावेळी बदलापूर व अंबरनाथ अशी एकत्रित महानगरपालिकेचा प्रस्ताव माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी बोलून दाखवला असता लोकमत विचारात घेऊन यासंबंधी आपण भविष्यात निर्णय घेऊ असे सांगितले. मुख्यमंत्री बदलापूरमध्ये आल्याने बदलापूरसाठी काहीतरी नवीन योजना किंवा प्रलंबित असलेली विकास कामे याबाबत निर्णय होईल अशा आशा बाळगल्या होत्या. मात्र यावेळी देखील बदलापूरकरांना मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनावरच समाधान या ठिकाणी मानावे लागले. बघा, या ठिकाणी दाखवला असता या ठिकाणी पाहू शकता तुम्ही लाडक्या बहिणींशी संवाद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दूरदृश्य प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी ठाणे जिल्ह्यातील मानपाडा येथील सुनीता गाडेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धन्यवाद देऊन त्यांचे आभार मानले. जिल्हा प्रशासनाने यासाठी मदत केली असेही त्या म्हणाल्या. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे लाडकी बहीण योजनेची मुदत आता सप्टेंबरपर्यंत वाढली, ते कशा पद्धतीने वाढवण्यात आलेलं आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.